शुक्रवारी पहाटे गौरी इन हॉटेलजवळच्या राष्ट्रीय महामार्गावर बिबट्या रस्ता ओलांडत असताना एका अज्ञात वाहनाची जोरदार धडक बसली. वन विभागाच्या प्राथमिक तपासात हे स्पष्ट झाले आहे की या धडकेत बिबट्याचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झालाय. वडाळी वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. बिबट्याचे शव वडाळी खदान येथील बंबू गार्डन परिसरात नेऊन शवविच्छेदन करण्यात आले. वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या परवानगीनंतर दुपारी खबरदारी घेत अंत्यसंस्कार करण्यात आले. मागील महिनाभरात अशाच प्रकारच्या अपघातांमध्ये तब्बल 4 बिबट्यांचा जीव गेला आहे. याआधी 7 डिसेंबर रोजी चांदूर रेल्वे मार्गावरील चिरोडिया जंगलात आणि 8 डिसेंबरला त्याच मार्गावर 2 बिबट्यांचा मृत्यू झाला होता. 20 डिसेंबरला वडाळी खदानजवळ आणखी एका बिबट्याला वाहनाची धडक बसून त्याचाही मृत्यू झाला. वन्य प्राणी अन्नाच्या व पाणी शोधात नागरी भागात येत असल्याने वाहन धडकांचे प्रमाण वाढले आहेत. यामुळे वन्य प्राणीप्रेमी चिंतेत आहेत.